धन्य ती शिवगंगा, धन्य कपिलाधार.
धन्य ती शिवगंगा, धन्य कपिलाधार.
धन्य नागझरी.
धन्य नागझरी.
धन्य नागझरी.
धन्य नागझरी.
संगम झाला साचार.
संगम झाला साचार.
संगम झाला साचार.
संगम झाला साचार.
हा, धन्य कपिलेश्वरे नाथे. हा, ज्याचा योग सिद्धीस नेला. म्हणा सगळे. ऐसा हा गिरी.
ऐसा हा गिरी.
ऐसा हा गिरी.
ऐसा हा गिरी.
जय शिव शंकरा हरा. शंकरा हरा, जय शिव शंकरा हरा. शंकर मन्मथ कपिल भारी राहतो, शोभा दिंडीची पाहतो. शोभा दिंडीची पाहतो. मुखाने शिव शिव बोला, मुखाने शिव शिव बोला, पाये हळूहळू चाला, मुखाने शिव शिव बोला. गुरुराज.
राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जीवन चरित्रावरती चित्रपट बनवण्याचा आपण विचार केलेला आहे. श्री केतकी संगमेश्वर फिल्म प्रोडक्शन मुंबई आणि SBB films production Mumbai च्या वतीने हा चित्रपट येणार आहे. आणि आत्ता आमचे मित्र आनंदजी जीवने साहेब जे तुमच्याशी डिस्कस केलेले आहेत आणि हा चित्रपट तीन पार्टमध्ये बनवण्यात येणार आहे, कारण आपणचा जीवन चरित्र खूप जास्त मोठा असल्यामुळे आपण एका पार्टमध्ये नाही बनवू शकत. तर हा चित्रपट तीन पार्टमध्ये बनवण्यात येणार आहे. आणि आज जे आपण शूट सुरुवात केलेली आहे, तात्काळ 28 तारखेला मन्मथप्पा कोरे यांच्या सहकार्याने.
हे राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलींची ही 71वी महापदयात्रा आहे आणि 71वी महापदयात्रा आज पुसला मुक्कामी जात असताना आज या एक वेगळी जागा आहे, इथली संकल्पित भूमी म्हणतो आम्ही याला. आणि या ठिकाणी आज एक आनंदाची बातमी आलेली आहे की राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलींच्या जीवनावर एक कंपनी एक प्रोडक्ट चित्रपट तयार करणार आहे आणि ते या महापदयात्रेच्या उद्यापासून त्याच्यामध्ये शूटिंग सुरू होणार आहे. आणि त्यामुळं आम्ही पदयात्रेकरूंना सांगितलेलं आहे की अगदी आपण एका चांगल्या वेशभूषेमध्ये आणि ज्या सांप्रदायिक पद्धतीनं या पदयात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचंय, हा आम्ही पदयात्रेकरूंना संदेश देतो.
मोठ्या प्रमाणावरती डीजे आहे, तर डीजे पदयात्रेकरूला काय आवाहन कराल?
आम्ही डीजे किंवा हे आहेत त्यांना एकच आम्ही सांगतोय, याच्या अगोदरही सांगितलंय आणि आमच्या दिंडीमध्ये शक्यतो गुरुराज माऊली किंवा एखादा अभंग याच्या व्यतिरिक्त कुठले लागत नसतात. पण जे कोणी एखादा असतात तरुण, पण त्यांनाही सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की एकदम गुरुराज माऊली किंवा एखादा मन्मथ माऊलीचा अभंग, असे अभंगवाणी या डीजेंच्या माध्यमातून लावावी, जेणेकरून त्याच्या माध्यमातून समाजाला मन्मथ माऊली कळतील, मन्मथ माऊलीची अभंगवाणी कळेल. हा आमचा एक उद्दिष्ट डीजे किंवा सगळ्या माईक सिस्टमवाल्यांना असणार.
हा अमृतस्य पुत्र या नावाने जो चित्रपट निघणार आहे त्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. आणि या विषयावरचं मंथन आम्हाला जेव्हा आम्ही चाकूरला होतो तेव्हाच आमच्या कानावर पडताच आम्हाला फार आनंद वाटला की ज्या राष्ट्रसंतांनी या वीरशैव लिंगायत धर्माला जाग केलं आणि या वीरशैव धर्माला या महापदयात्रेच्या रूपाने संघटित केलं, त्यांना एकजुटीमध्ये आणलं, एका छत्राखाली आणलं आणि त्या राष्ट्रसंत माऊलींचा गौरव व्हावा हे कुणाला नाही वाटणार. हे प्रत्येक राष्ट्रसंतांच्या भक्ताकरिता एक विजयाचा दिवस आहे. हे प्रत्येक राष्ट्रसंतांच्या भक्ताकरिता एक महोत्सव आहे. आणि ज्या गुरुनी आपल्याला जीवनभर शिकवण दिली, आपलं सबंध आयुष्य आपल्याला शिकवण, आपल्या सद्धर्मामती आपल्या आचरणाप्रती आपल्याला जागृत केलं, आपल्या धर्माप्रती जागृत केलं. त्या राष्ट्रसंतांचं जे चरित्र आहे ते कान्याकोपऱ्यात राहणारा, ते कुठल्याही विश्वामध्ये असो, त्या व्यक्तींना जे आप्पांचं चरित्र आहे त्याची माहिती व्हावी याच्याकरिता हा अट्टाहास आहे. आणि ज्या वेळेस हा चित्रपट रिलीज होईल तेव्हा तुम्ही बघा की थिएटरमध्ये बसायला जागा सुद्धा राहणार नाही. ज्या प्रकारे छावा चित्रपट निघाला त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी त्या आप्पांच्या अमृतस्य पुत्र या चित्रपटाला राहणार आहे, असं मी आश्वासन करतो. आणि हा चित्रपट प्रत्येकाने बघावा आणि आपल्या राष्ट्रसंतांनी कित्येक कष्टापासून आपल्या या समाजाची नीव राखलेली आहे. राष्ट्रसंतांनी किती कष्ट घेतले त्या परिस्थितीमध्ये, जेव्हा वाहतुकीची साधनं नव्हती तेव्हा कशा प्रकारे राष्ट्रसंत चलत आले. पायी येत असताना आपण चापोलीकरांकडून ऐकतो की आप्पा चालत असताना तरुण मंडळीला सुद्धा ऐकायचे नाही, तेवढं सामर्थ्य, तेवढी शक्ती आप्पांमध्ये होती.
तर पदयात्रेकरूला काय आवाहन कराल किंवा काय सांगाल?
पदयात्रेकरूंना मी आवाहन करू इच्छितो की जी शूटिंग उद्यापासून सुरू होणार आहे, आपली पदयात्रा शिस्तबद्ध राहावी एवढीच मी त्यांना निवेदन करू इच्छितो.
मी महादेव आवाळे, शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर, दिंडी क्रमांक 2 मधून गेल्या 20 वर्षापासून या पदयात्रेमध्ये येत असतो. लिंगायत वीरशैव समाजाचे महान धर्मगुरू युगपुरुष राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या प्रेरणेने निघालेली ही 71वी भक्तिस्थळ चापोली ते कपिलधार ही पदयात्रा आज अंतिम टप्प्यात आलेली असून उद्या पौर्णिमेच्या निमित्तानं संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक भक्त अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धेने कपिलधारकडे मार्गदर्शन करत आहेत. या पदयात्रेमध्ये राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी सद्गुरू युवा संत राजशेखर शिवाचार्य महाराज, निलंगा मठाचे मठाधिपती संगन बसव महास्वामीजी व आमच्या शिरानपाळचे मठाधिपती शंकरलिंग शिवाचार्य महाराज व इतर गुरुवर्य यांचं दिंडीमध्ये प्रत्यक्ष रूपात सहभाग असून ते सकाळी प्रार्थना असेल, दुपार सायंकाळच्या सत्रात प्रवचन असेल व ज्या गावामध्ये गेलो मुक्कामाच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं, समाज सुधारणेचं काम मोठ्या प्रमाणात या पदयात्रेमध्ये होत असतं. खऱ्या अर्थानं या पदयात्रेमध्ये अनेक उत्सव सकाळी उठल्यापासून शिवपाठ असेल, पायी चालत असताना मन्मथ माऊली, गुरुराज माऊलीच्या नामस्मरण असेल, तसेच संध्याकाळी भजन असेल, कीर्तन असेल, या सर्व परंपरा या पदयात्रेमध्ये अखंडितपणे चालू असून तसेच या पदयात्रेमध्ये दोन ठिकाणी भव्य असे रिंगण सोहळा संपन्न होतो. एक रिंगण सोहळा लोखंडी सावरगाव येथील मैदानावर आमच्या शिरानपालच्या वतीने करण्यात
उद्याला जो खडी केंद्र येथे रिंगण सोहळा संध्याकाळी होणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
मी पूर्वी जसं म्हणलं तसं पहिला रिंगण सोहळा ही लोखंडी सावरगावला होतो, दुसरा रिंगण सोहळा खडी केंद्रावर होतो. त्या रिंगण सोहळ्याचं सुंदर नियोजन आमच्या लातूरचे समाज बांधव, पूर्ण समाज त्या ठिकाणी करत असतो आणि त्या ठिकाणी सर्व गुरुवर्य तर रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी असतात, हजारोच्या संख्येने भाविक भक्त असतात आणि राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज हे अश्वावर बसून त्या ठिकाणी रिंगण सोहळा करत असताना तो सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्त प्रचंड प्रमाणात आतुर आहेत. उद्या आज सायंकाळी 6 वाजता तो रिंगण सोहळा होणार आहे. त्याही रिंगण सोहळ्यामधून समाजामध्ये एक ऊर्जा निर्माण होते. मन्मथ माऊलीच्या संदर्भात त्या ठिकाणी भावना, अस्मिता आणखी मोठ्या प्रमाणात निर्माण होऊन संप्रदायवाढीचा त्या ठिकाणी असते.
धन्य कपिलाधार सकळ तीर्थाचा राजा.
धन्य धेनु रूपे,
धन्य धेनु रूपे,
धन्य धेनु रूपे, प्रगाटे भक्ताचा खाजा,
धन्य धेनु रूपे, प्रगटे भक्ताधार.
धन्य ती शिवगंगा, धन्य कपिला धार,
धन्य ती शिवगंगा, धन्य कपिलाधार.
धन्य नागधरी,
धन्य नागझरी,
धन्य नागधरी, संगम झाला साचार,
धन्य नागझरी. संगम झाला साचार,
संगम झाला साचार,
संगम झाला साचार.
धन्य कपिलेश्वरे नाथे.